आपण सर्वजण इथे उपस्थित असलेले लोक हे मुळात शेतकरी आहोत, शेतकऱ्यांची मुलं आहोत. जरी आज आपल्याला विविध व्यवसायाच्या रोजगाराच्या माध्यमातून उपजीविका लाभत झाली आहे, पण तरी शेतकऱ्यांच्या मध्ये आपली नाळ जुळली आहे. अशा या दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काही ना काही बदल तुमच्या सेवेमध्ये व्हावा अशा प्रकारची रास्त अपेक्षा या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडून करतो. आणि म्हणून आपल्या दोन्ही कृषी तालुका अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली त्यामध्ये विशेष करून शासनाच्या योजना अजून जास्ती प्रभावीपणे आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये यावा, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की ॲग्रीस्टॅक नंबर हा येणारा 31 तारखेपर्यंत प्रत्येकच कास्तकाराला मिळणं हे अपेक्षित आहे. अन्यथा त्यांना शासनाच्या विविध योजनेचा पुढच्या काळामध्ये फायदा मिळणार नाही. आणि म्हणून तुम्ही लोकांनी हा विषय प्राधान्याने घ्यावा. आपल्याला या खरीप असो किंवा रबीच्या पिकांमध्ये जे बोगस बियाणांचा त्रास सातत्याने मागील काही वर्षापासून आपल्या शेतकऱ्यांना बिंबवत आहे आणि त्या माध्यमातून त्यांचं कितीतरी लाखो रुपयाचं नुकसान हे सातत्याने दरवर्षी होतं आणि त्याच्यानंतर त्यांचे पंचनामे करा, त्याचा रिपोर्ट काढा, याचा सर्वांचा आमच्यापेक्षा जास्ती त्रास तुम्हाला होतो. आणि म्हणून अशा सर्व बियाणांवर योग्य ती कारवाई, योग्य ती निगा ठेवण्याचं काम हे आपण सर्वांच्या माध्यमातून जरी कृषी सहाय्यक उपस्थित नाही आहे, आहे ना अजून एक, तरी आपल्या नजरेत येणाऱ्या अशा बियाणांवर कडक कारवाई ही देखील आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा आजच्या दिवशी मी करतो. इथे अरे बाबा हे माईक द्या. इथे सहकार विभागाचे अधिकारी उपस्थित आहेत आणि जिल्हा सहकारी बँक ही मागच्या 1.5 महिन्यापूर्वी आपण राज्य सहकारी बँकेला चालवायसाठी दिली आणि नॅशनलाइज बँकेच्या व्यतिरिक्त सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून सर्व म्हणजे सर्व शेतकऱ्यांना त्यांचा सिबिल न पाहता पीक कर्ज वाटपाच्या संदर्भामध्ये तुम्ही काय उपाययोजना केल्या त्या आमच्या लक्षात आलेल्या नाही आहे. म्हणून या संदर्भामध्ये दोन्ही तालुक्याचा जिल्हा सहकारी बँकेशी संपर्क साधून आपण एक आढावा तयार करावा आणि त्यानिमित्ताने मागच्या वर्षापेक्षा 22 वर्षापेक्षा जास्तीचं उद्दिष्ट हे आपल्या या दोन्ही तालुक्यातल्या सेवा सहकारी सोसायटींना मिळवून द्यावं, जेणेकरून नवीन खातेधारक, नवीन शेतकरी हे पीक कर्ज घेण्यासाठी त्याच्या सोयीचं होईल.
आपल्याला अनास्कर साहेबांशी बोलून आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये पीक कर्ज जास्ती जर वाटप करून घ्यायचं असेल, त्या अनुषंगाने आजच मी त्यांच्याशी बोलणार आहे. पण नॅशनलाइज बँका काही शेतकऱ्यांच्या बँका नाही आहेत. त्यांच्यामध्ये सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रती हेळसांड हीच होत आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून जास्तीत जास्त पीक कर्ज हे सहकार विभाग आणि कृषी विभागासोबत नक्कीच मिळून करावं. मला खात्री आहे की कृषी सहाय्यकांचा संप लवकरच संपलेला दिसेल. त्यांना देखील या पीक कर्ज वाटपामध्ये सहभागी करून घेणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की या प्रोसेसिंग युनिट आपल्या परिसरामध्ये आहे. समजा एक शेतकऱ्यांचा कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना आपल्या इथे राहिला असता किंवा दूध संघ चांगला राहिला असता, तर त्यामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग, शेतकऱ्यांचं हित ज्या पद्धतीने सहकारी साखर कारखान्यांनी पाहिलं असतं, त्याच पद्धतीने आपल्या इथे असलेल्या सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्लांट आहे, सोयाबीनचे कारखाने आहेत किंवा इतरत्र कृषीवर आधारित जे उद्योगधंदे आहेत, त्यांना आपल्या या शेतकऱ्यांच्या हितासाठी कसं सहभागी करून घेता येईल या दृष्टीने एक प्रमुख आराखडा आपल्याला करणं गरजेचं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये असलेले कोऑपरेटिव्ह नाही म्हणत, कोऑपरेटिव्ह पण त्या व्यतिरिक्त जे प्रायव्हेट जरी असले तरी त्यांच्या माध्यमातून चांगलं बियाणं असेल, चांगले सीड प्लॉट असतील किंवा सोयाबीन उत्पादित करण्यासाठी जास्ती प्रोडक्टिव्हिटीमध्ये त्यांच्याकडून काही मदत होत असेल तर त्यांच्या नवीन टेक्निक्स त्या अजून तरी आता एका म्हणजे ह्याच पद्धतीचा प्रयोग एका सिमेंटच्या उद्योगाने केला. सर, आपण मध्ये बोलून असताना तिथे गेलो, त्यांनी CSRच्या माध्यमातून संपूर्ण आपल्या जिल्ह्यांमध्ये एक नवीन फळी त्या निमित्ताने उभी केली. काय नाव आहे? अंबुजा आहे का कोणता आहे?
अंबुजा फाउंडेशन.
तर त्यांनी 150-200 लोक कृषी सहाय्यक स्तराचे आपल्याला रिक्रूट करून घेतले. आणि म्हणून आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांनी, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी अशा लाईक माइंडेड लोक, प्रायव्हेट प्रोसेसिंग युनिट असतील किंवा CSRमध्ये काम करणारे अंबुजा सिमेंट सारखे NGO असतील, यांना एक उद्दिष्ट घेऊन जर आपण शेतकऱ्याच्या हितासाठी आपल्या तालुक्यांमध्ये काम करू शकलो तर त्यांच्याकडे असलेला अनुभव, आपल्याकडे असलेला अनुभव आपण त्या माध्यमातून शेतकऱ्याचं जास्ती चांगलं हित साधू शकतो. अशा सर्व लाईक माइंडेड लोकांना एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचं काम जिल्हा कृषी अधिकारी तुम्ही करा, कारण की जुमडे आता रिटायर होऊन राहिले, साठे साहेब फार मोठे आहेत, त्यांना एवढं समजणं अजूनपर्यंत शक्य झालं नाही. म्हणून तुम्ही आमच्या दोन तालुक्यावर विशेष भर देऊन आमच्या भागामध्ये असलेल्या प्रोसेसिंग प्लांट आणि अंबुजाच्या NGOच्या माध्यमातून जास्ती काम करावं अशी अपेक्षा करतो.